फायनली आम्ही विशाळगडावर पोहोचलेलो आहे आणि विशाळगडावरचं हे प्रभू रामचंद्रांचं मंदिर अतिशय सुंदर असं मंदिर आहे. अलीकडचं बांधकाम दिसतं हे आणि समोरच्या झाडाखाली हनुमानाचं मंदिर आणि अगदी त्याच्यासमोर असणारं हे प्रभू रामचंद्रांचं मंदिर. प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीतामाई यांचं दर्शन आम्हाला झालं. विशाळगडावर आल्यानंतर हे दर्शन घेतलंच पाहिजे असं आम्हाला वाटत होतं. पावसात भिजल्यामुळे आत जाणं टाळलं होतं, पण आत छत्रपतींची मूर्ती पाहिल्यानंतर आत जायचा मोह आवरला नाही आणि शेवटी आम्ही आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं. आता जरा थोडंसं खाली आल्यानंतर इथं एक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिरसुद्धा आहे. आता हे मंदिर तसं बघितलं तर ही शिवरायांच्या काळातल्याच यासुद्धा मंदिराच्या इमारती दिसत आहेत. आता या नेमका कोणत्या साली बांधल्या गेल्या सांगता येत नाही, परंतु किमान 700-700 वर्षांचा तरी त्याला इतिहास आहे. आणि हे बांधकाम बघताय तुम्ही, दगडी आहे. इथं हे दुसरं भगवंतेश्वराचं सुद्धा मंदिर आहे. आणखी खाली गणेश मंदिरसुद्धा आहे, अमृतेश्वराचं मंदिरसुद्धा आहे. ते सुद्धा मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. पण भगवंतेश्वराच्या या मंदिरामध्ये आम्ही भगवंतेश्वराचं दर्शन घेतलं आणि पाऊस येत होता म्हणून आम्ही या इमारतीचं निरीक्षण करत होतो. त्या काळात कुठलंही तंत्रज्ञान नसताना कलाकारांनी आपल्या कौशल्यानं ही इमारत बांधलेली दिसते. दगडाला असा आखीव रेखीव जो दिलेला आकार आहे, घडवलेली घडीव दगड आहेत, ही खूपच सुंदर आहेत. ही कामं बघायलाच पाहिजे.